त्या मोर्चाला राजकीय स्वरूप देता येणार नाही हा सर्व पक्षीय सर्व समाज पीडितांचा मोर्चा आहे सरपंच संतोष देशमुख यांच्या खऱ्या मारेकऱ्यांना अटक करा आणि बीडमधला नक्षलवाद देवेंद्र फडणवीस सांगतात ना तो अर्बन नक्षलवाद संपवा कारण त्यांचा तो आवडता शब्द आहे अर्बन नक्षलवाद पण अर्बन नक्षलवाद देवेंद्र फडणवीस सांगतात तो वैचारिक असेल आणि इथे या अर्बन नक्षलवाद्यांच्या हातात जे बी जे पीचे कार्यकर्ते आहेत नेते आहेत आणि मंत्री आहेत खासदार आहेत आमदार आहेत या अर्बन नक्षलवादी त्यांच्या हातामध्ये बेकायदेशीर बंदूक आहेत ते, दे ते खून करतात भर रस्त्यावर आणि तो खून पचवला जातो बीडमधल्या अर्बन नक्षलवाद्यांना भाजपचं राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं किंवा देवेंद्र फडणवीस यांचं संरक्षण आहे का हे त्यांनी सांगायला पाहिजे तुम्ही जेव्हा आमच्याकडे एक बोट दाखवता तेव्हा तीन चार बोटं तुमच्याकडे वळलेली आहेत बीडमधल्या हत्याकांडांचा गुन्हेगारीचा सूत्रधार हा तुमच्या मंत्रिमंडळात आहे तुम्हाला लाज वाटली पाहिजे देवेंद्र फडणवीस एक नाही दोन मंत्री त्या भागातले ज्याने ही हत्याकांड घडवलेली आहेत हे तुमच्या मंत्रिमंडळामध्ये आहे कोणी भाजपमध्ये आहे तर कोणी अजित पवारांच्या मंत्रिमंडळात आहे शाहू फुले आंबेडकरांची नावं घेता ना तुम्ही मला लाज वाटते का यांची नावं घ्यायला असा त्यांनी महाराष्ट्र घडवा असं कधी मार्गदर्शन केल्याचं माझ्या तरी स्मरणात नाही देवेंद्र फडणवीस आपण खोटं बोलण्याचं कृपा करून थांबवा आपण राज्याचे मुख्यमंत्री आहात आपण कायद्याचे रक्षक का आहात या राज्याचे गृहमंत्री जे आहात आपण झालेला ते फक्त विरोधकांचा काटा काढण्यासाठी झालेला नाही किंवा आपल्या सहकाऱ्यांचे आणि आपल्या पक्षाचे गुन्हे गुन्ह्यांवर पांघरून घालण्यासाठी आपल्याला गृहमंत्रीपद मिळालेलं नाही आपल्याला महाराष्ट्राच्या जनतेचं माय भगिनींचं रक्षण करण्यासाठी दिलं आपल्याला खूप चिंता असते लाडक्या बहिणींची बरोबर ना त्यांचे लाडके भाऊ आहात ना आपण लाडका भाऊ देवा भाऊ लाडका भाऊ परळी आणि आसपासच्या परिसरामध्ये अनेक लाडक्या बहिणींचं कुंकू पुसलं गेलेलं आहे आणि ते कुंकू पुसणारे तुमच्या मंत्रिमंडळामध्ये आहेत तेव्हा लाडक्या देवा भाऊंनी या सगळ्या लाडक्या बहिणीचा विधवा झालेल्या आहेत हां त्यांच्या लाडक्या भावाचं कर... जर खरोखर तो भाऊ असेल तर बदला घेईल भावं असेल तर कायद्यानं बदला केला सगळ्यांचा हे मी आत्ता तुम्हाला सांगतो आहे पण देवेंद्र फडणवीस असतील अजित पवार असतील हे सगळे लाडक्या बहिणींचं कुंकू पुसणाऱ्या अर्बन नक्सलवाद्यांना प्रोटेक्शन देत आहेत चला पर्यटन करू नका असं मुख्यमंत्री पर्यटन करू नका राहुल गांधी शरद पवार तिकडे जाऊन आले मग तुमचे मंत्री कशा करता गेले तुमच्या ते मंत्री कशा करता गेले कोठेवाडीला तुम्ही करता पर्यटन करत होतात हां आपण याआधी काय केलं पर्यटनच केलीत विरोधी पक्षाचं काम आहे तुम्ही विरोधी पक्षावर दबाव आणू नका विरोधी पक्षानं जर हा विषय उचलला नसता संतोष देशमुखचा सोमनाथ सूर्यवंशीचा तर हे दोन्ही खून फरडवीस तुमच्या गृह खात्यानं पचवले असते आणि ठेकर दिले असते बीडमधली जी परिस्थिती आहे संवेदनशील म्हणलेलं आहे अनेक व्हिडिओज समोर येत आहेत की ज्यात तरुण रस्त्यावर पिस्तुल अनुभव हो, आहेत आहे। आहे। अनेकांकडे शस्त्रांचे परवाने आहेत आणि अशा वेळेस हे सगळं प्रकरण घडल्यानंतर सगळ्यात आधी बीडमधल्या बीडमधले सगळे शस्त्र परवाने रद्द केले पाहिजे तात्काळ आणि शस्त्र जमा केली पाहिजे बीडमध्ये माझ्या माहितीनुसार पंधराशेच्या वर शस्त्र परवाने परळीतच आणि त्याहीपेक्षा सात ते आठ हजार बेकायदार बेकायदा शस्त्र तिथे आलेले आहेत आणि ही सर्व शस्त्र नेपाळ आणि बिहारमधून आणलेली आहेत आणि त्या शस्त्रांचा वापर करून मंत्रिमंडळात असलेले फडणवीसांचे जे सहकारी आहेत त्यांच्या टोळ्या दहशतवाद निर्माण करतात हे अगदी फडणवीसांनी मान्य करावं आणि स्वीकारावं खरं म्हणजे मी कालही म्हणालो राज्यघटनेमध्ये तशी तरतूद नाही राज्यघटनेत तशी तरतूद नाही की एका जिल्ह्यामध्ये राष्ट्रपती शासन लावावं नाहीतर बीड कल्याण अंबरनाथ ही फिट केस आहे अशा प्रकारचं राष्ट्रपती शासन लावण्यासाठी इतका भयंकर अत्याचार हां शोषण दहशतवाद या दोन ठिकाणी सुरू आहे आणि महाराष्ट्राची प्रतिमा या दोन जिल्ह्यांमुळे अत्यंत मलिन होते हे देवेंद्रजींना कळलं पाहिजे कारण ते राज्याचे आज मुख्यमंत्री आहेत त्यांनी संविधानाची शपथ घेतलेली आहे सगळ्यांचं रक्षण करण्याची मी मगाशी आकडा सांगितली अडतीसपेक्षा जास्त लाडक्या बहिणीचं कुंकू ज्या पद्धतीनं पुसलं गेलं आहे हत्या करून देवेंद्रजींना हे माहीत नाही गृहमंत्री बाकी त्यांना सगळं माहीत असतं आमचे फोन टॅप करतात आमचे फोन टॅप करतात आमच्या मागे हेर लावतात हां सगळं करतात ना आमची माहिती घेतात विरोधकांची आमचे पक्ष फोडतात वेषांतर करून फिरतात देवेंद्रजींनी वेशांतरी करून परळीमध्ये फिरावा धनंजय मुंडेंना कोणाचा राजकीय आशीर्वाद किंवा फडणवीसांचा आणि तो का फडणवीस अजित पवारांचा तू काय हा त्याने सांगावं हे त्याने सांगावं असं आहे की जर लोकभावना इतकी तीव्र आहे धनंजय मुंडे यांनी नैतिकतेच्या मुद्द्यावर राजीनामा दिला पाहिजे मी नैतिकतेचा प्रश्न काढला देवेंद्र फडणवीस आणि नैतिकतेच्या मुद्द्यावर मुंड्यांचा राजीनामा घेतला पाहिजे मुंड्यांच्या नाही तर अजित पवारांचा राजीनामा घेतला पाहिजे कारण त्यांनी त्यांना मंत्रिमंडळात घेतलेलं आहे हे मी अत्यंत हिमतींना धाडसानं सांगतो त्याची किंमत मला मोजावी लागेल मला माहिती आहे काय चाललंय या राज्यामध्ये हे राज्य तुम्ही कोणत्या दिशेला घेऊन चाललेला काय राज्याच्या मुख्यमंत्र्यांना हे दिसत नाही अमित शहाना एक दिसत नाही कोणत्या प्रकारचं राज्य आहे ते शिवाजी महाराजांचं नाव सांगतो आहे ना आम्ही इथे असं राज्य, राज्य चालतं का महाराष्ट्र राज्य कधी असं प्रकारे चाललं होतं का हां तुम्ही आम्हाला सांगताय ना खपवून घेणार नाही किती मोठा गुन्हेगार असू द्या मग आता हे कोण आहेत तुमचे कोण आहेत लाडके भाऊ आहेत जावई आहेत सांगा ना कोण आहेत तुमचे हे तुमचे एजंट आहेत फक्त निवडून येण्याची क्षमता आहे दहशतीच्या बळावर किमान एकशे अठरा बुथवर धनंजय मुंडे यांनी मतदान होऊ दिलेलं नाही आहे हे तुम्हाला माहिती आहे का व्हिडिओ आहे परळी विधानसभा मतदारसंघातल्या एकशे अठरा बूथवर मतदान होऊ दिलेलं नाही आहे मतदारांना दहशतीनं बंदुका दाखवून पळवून लावलेलं आहे हे देवेंद्र फडणवीसांना दिसलं नाही निवडणूक आयोगाला दिसलं नाही असल्या चुथ्या निव निवडणूक आयोग हा आम्हाला अक्कल शिकवतो आहे का आमचा हो नियम लादतो आहे एकशे अठरा ठिकाणी आणि हेच यालाच अर्बन नक्षलवाद म्हणतात देवेंद्र फडणवीस लक्षात घ्या मतदान जिथे करू दिलं जात नाही लोकांना रोखलं जातं तो अर्बन नक्षलवादाचाच प्रकार असतो आणि परळी हे त्याचं उदाहरण आहे आणि महाराष्ट्रात अनेक ठिकाणी अशा प्रकारे मतदान होऊ दिलं नाही तुमच्या नेतृत्वाखाली तुम्ही अर्बन नक्षलवाद्यांचे नेते आहात तुम्ही कमांडर आहात अर्बन नक्षलवाद्याचे तुम्हाला दुसऱ्यांवरती बोट दाखवायचा अधिकार नाही अर्बन नक्षलवाद या राज्यात जर कोणी पोसत असेल तर ते देवेंद्र फडणवीस आणि त्यांचा भारतीय जनता पक्ष पोचतो राहुल सर आणखी एक विषय आहे की आज मुंबईत उद्धव ठाकरे मॅरेथॉन बैठका घेतले तीन दिवस बैठका असणार आहेत मुंबईतील पदाधिकाऱ्यांच्या असं म्हटलं जाते की शिवसेना युबिटी महापालिका निवडणुकीच्या तयारीला लागेल नक्कीच का लागून महानगरपालिका म्हणजे मुंबईची महानगरपालिकेची निवडणूक घेतील की नाही याच्याविषयी अद्याप शंका आहे प्रकरण सुप्रीम कोर्टामध्ये आहे पण उरलेल्या तेरा महानगरपालिका मध्ये कधी निवडणुका होतील आणि एक राजकीय पक्ष म्हणून संघटन म्हणून उद्धव ठाकरे साहेबांनी पक्षप्रमुखांनी त्या संदर्भातल्या जिल्हावार महापालिकेच्या संदर्भात बैठका घ्यायला सुरुवात केलेली आहे त्यात मुंबई सुद्धा मुंबई सुद्धा दिल्लीत आज एमडीएची बैठक कालपासून सुरू झाली आहे आजही कसली एनडीए एनडीए कसली आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी त्यांचे बॉस आहेत ते आमच्या वेळेला आमचे बॉस माननीय बाळासाहेब ठाकरे किंवा उद्धव ठाकरे होते आम्हाला मुंबईतच भेटावं लागायचं रोज भेटतो आम्ही त्यांचे बॉस दिल्लीत आहे आम्ही म्हणायचो दिल्लीचेही तख्त राखवितो महाराष्ट्र माझा आता दिल्ली पुढे झुकणार हा महाराष्ट्र आम्ही पाहतोय दारात दिल्लीच्या हां कधी काळी दिल्लीचं तख्त मराठ्यांनी फोडलेलं आहे आम्ही आता yana फोडतात सर, सर बोलिए हो गया हिंदी में बोलिए सर साल की बच्ची महाराष्ट्र पूरे महाराष्ट्र की लॉ एंड ऑर्डर ऐसी बन गई है कि मुझे लगता है यूनाइटेड नेशन के ह्यूमन राइट का जो विंग है उसको हमें बताना पड़ेगा कि आप महाराष्ट्र में दखल अंदाजी करो इसलिए कि आपने देखा होगा पूरे ठाणे जिले में ठाणे डिस्ट्रिक्ट में जो मुख्यमंत्री का गृह जिला है जहां मुख्यमंत्री का बेटा सांसद है और जब से ये सांसद बना है तब से उनके इलाके में इस प्रकार की घटनाएं वारदातें बढ़ गई है रेप हत्या बलात्कार ये अक्षय सिंह सिंधे का हो गया लोग सड़क पर आ गए तो चुनाव था चुनाव से पहले उनको एनकाउंटर कर दिया अब दूसरा एक है कोई विशाल गौरी उसने उस, उस लड़के पर रेप किया उसकी हत्या कर ये घटना है बार बार मुख्यमंत्री के बेटे के क्षेत्र में ही हो रही है क्योंकि उनको पॉलिटिकल प्रोटेक्शन है सबको चाहे फिरौती हो चाहे अपहरण हो चाहे हत्या हो चाहे धमकी हो लॉ एंड ऑर्डर थाने में नहीं है वैसे बीड में भी नहीं है बीड़ में तो पूरी तरह से खत्म अब तक अड़तीस हत्याएं वहां हुई हैं देवेंद्र भाऊ फडणवीस अपने आप को लाडला भाई कहता है ना मैं लाडला लाडली बहनों का लाडला भाई देवा भाऊ मैं उनको बताना चाहता हूँ आपके मंत्रिमंडल में जो आपके साथ बैठते हैं उनके जिले में अब तक 38 हत्याएं हुई हैं 38 खुलेआम और उनकी जो विधवाएं हैं क्या वो आपकी लाडली बहन नहीं है किसने हत्या की है जो आपको पता नहीं आप गृह मंत्री हैं आपके पास पूरी खबर होनी चाहिए नैतिकता के आधार पर अगर आपको लगता है कि एक्शन लेने चाहिए तो उस मंत्री को हटा दीजिए सबसे पहले जो उनका दबाव बना है पूरे पूरे जिले में हम लोग सब 29 तारीख को एक बहुत बड़ा मोर्चा निकालेंगे न्याय के लिए जिस सरपंच की हत्या हुई है संतोष देशमुख की उनको न्याय मिलने के उद्धव ठाकरे जी भी भीड़ में जाएंगे और परवणे में भी जाएंगे हम चुप नहीं बैठे ये आपने आप को हमें कहते हैं कि अर्बन नक्सलाइट है देवेंद्र जी हमको कहते हैं राहुल गांधी के भारत जोड़ यात्रा में जो गए थे अर्बन नक्सलाइट है तो भीड़ में कौन है 38 हत्याएं करने वाला एक व्यक्ति सूत्रधार आपके मंत्रिमंडल में है फिर तो अर्बन नक्सलाइट का बाप है और अगर आपके कृपा आपके छाया में हो रहा है तो आप अर्बन नक्सल हो आपको प्रायचित लेना करने दो करने दो इस बार मजबूती से मनाइए भ्रष्टाचार मत करिए तो आप मंत्री बन गए हैं तो हमारा बात ऐसी महाराज का पुतळा बनताय तो प्रणाम करता मुख्यमंत्री इच्छा त्यांनी ठेवायलाच पाहिजे तर त्या भागातला भ्रष्टाचार कमी होईल अर्थात जुने भ्रष्टाचारी जाऊ नवे भ्रष्टाचारी येतील इतकंच मी सांगेन बीड आणि गडचिरोली हे दोन जिल्हे अत्यंत संवेदानक्षम आहे चला थँक्यू मुख्यमंत्र्यांच्या परवानगी शिवाय आपले पी एस असतील किंवा इतर अधिकारी नेमता येणार नाहीये पहिली मुख्यमंत्र्यांची परवानगी घ्यावी लागेल त्याच्यातून जर काही चांगलं घडणार असेल तर त्याचं स्वागत केलं पाहिजे सगळ्यात आधी मंत्र्यांनी जे दोन दोन तीन तीन बंगले आडवून ठेवलेले आहेत ना आम्ही अनेक वर्ष राजकारण पाहतोय सत्ता पाहतोय मुख्यमंत्र्यांनी किंवा मंत्र्यांनी एकपेक्षा जास्त बंगला घेतल्याचं आम्ही कधी पाहिलं नाही बरं एकच बंगला वर्षा बंगला मुख्यमंत्र्यांचा रामटेक बंगला गृहमंत्र्यांचा हां चित्रकूट अमु आज मंत्री दोन दोन तीन तीन बंगल्यामध्ये काय करतायत नक्की आता तीन बंगले कशा करता लागत आहेत असं कोणतं महान कार्य करतायत हा एक संशोधनाचा विषय आहे देवेंद्र फडणवीस वर्षा बंगलोर जातील पण सागर ठेवणार तुमचे डेप्युटी सी एम नंदनवन अधिक अजून कोणतरी अधिक कशा करता कोणत्या खाजगी कामासाठी त्यांना हे बंगले लागतात द्या ना मोकळे करा ना बंगले तुम्हाला असं काय तुम्ही ते लोळत काम करता का गाद्या टाकून काय आणि आम्ही पाहिल्या मंत्रालयामध्ये मंत्र्यांची दालनं जी होती तीन तीन चार चार दा दालनं मंत्री का घेत आहेत एका का मंत्र्याला चार चार दालनं चार चार दालनं हा एक नवीन पायंडा पडलेला असं कोणतं महान कार्य राष्ट्रहिताचं महाराष्ट्र महाराष्ट्रहिताचे करतायत की ज्यांना जागा पुरत नाही काम करायला चार चार दालनं मंत्र्यांना पहा तुम्ही जाऊन बंगले अडवले दालनं अडवत आहेत असं कधी या महाराष्ट्रामध्ये लुटमार याही पद्धतीची सरकारी झाली नव्हती की ते जागा लागते मंत्रालय ला एका बंगल्यामध्ये फार प्रशस्त बंगले आहेत हे आम्ही तर कधी त्या बंगल्यात गेलो नाही प्रशस्त बंगले पण चार चार बंगले पाहिजेत मंत्र्यांना चार चार राऊ एक विषय की महायुतीत अनेक बाबतीत शिवसेनेची निराशा झालेली बघायला मिळाली मग ते मुख्यमंत्रीपद असो मंत्रिमंडळात मंत्र्यांची संख्या असो खा बघा आमचा अपमान झाला तेव्हा आम्ही आम्ही युती तोडली स्वाभिमानाचा प्रश्न आला तेव्हा आम्ही बाहेर पडलो एका बाबतीत आणखी दिसून येते की राज्यपाल पदावरूनही शिवसेनेत राज्यपाल की ज्यांना आश्वासन राज्यपाल पदाचं असं तेही सांगतात मला माहिती माहिती मिळते मला नाही काय यांची आश्वासन आहे देवेंद्र बघा आम्हालाही मुख्यमंत्री पदाचं वचन होत ना मुख्यमंत्र्या पदाचं वचन सगळ्यांसमक्ष होत तुम्ही त्या ब्लू सी हॉटेल मधली जर पत्रकार परिषद पाहिली असेल आठवत असेल तुम्हाला त्याचे रेकॉर्ड आहे अजून पॉवर शेअरिंग फिफ्टी फिफ्टी असं विधान आहे अमित शाह आणि देवेंद्रजीच आमचं असं असं ठरलेलं आहे शब्द पाळला का शब्द पाळण्यामध्ये भारतीय जनता पक्ष कधीही आघाडीवर नव्हता चल देवेंद्र फडणवीस आमच्या लाडक्या चिरंजीवांचा जिल्हा आहे गेल्या काही काळात विशेषतः यांनी वेगळा संसार मांडल्यापासून या भागामध्ये महिलांवरील अत्याचार लूटमार, दरोडे बलात्कार मुलींच्या हत्या याचं प्रमाण वाढलं मुंढांना कसा अभय दिला जात आहे आणि या सर्व काळामध्ये कालची घटना अक्षय शिंदे नंतरची जी घटना घडलेली आपण पाहिली ती अत्यंत हृदयद्रावक धक्कादायक अशीच हे सगळे लोक कल्याण अमरनाथ आणि बीडलाच का असतात का अक्षय शिंदेचं तुम्ही निवडणुकीपूर्वी एन्काउंटर केलं मला राजकीय फायदा हवा होता आता हा जो एक नराधम पकडलेला आहे ज्याने त्या मुलीची हत्या केली लैंगिक अत्याचार करून हत्या केली लक्षात घ्या त्याच्या बाबतीत देवेंद्र फडणवीस राज्याचे उपमुख्यमंत्री मुख्यमंत्र्यांचे त्या भागातले खासदार चिरंजीव गप्पा काय गप्प आहे हा पहिला प्रश्न बीडमधलं चित्र अत्यंत गंभीर आहे लवकरच तिथे माननीय उद्धव ठाकरे सुद्धा परभणी आणि बीडला जातील कधी ते तुम्हाला कळवण्यात येतील बीडमधला प्रकार जो आहे हा बिहारमधल्या अने अनेक जिल्ह्यामध्ये पूर्वी अशा प्रकारचा दहशतवाद चालायचा गोपालगंज बरं का त्यानंतर पाटण्याच्या आसपासचे अनेक जिल्हे आरा अशा जिल्ह्यामध्ये अशा प्रकारच्या टोळ्यांचं दहशतवाद चालायचं चा। अपहरण खंडण्या हत्या राजकीय हत्या आणि मग राजकीय हत्या करणाऱ्यांना संरक्षण एकेकाळी बिहारचं चित्र होत आज ते तुम्हाला बीड आणि कल्याण अमरनाथ डुंबिवली आणि ठाण्यात दिसतंय देवेंद्र फडणवीस यांना मी आज एक व्हिडिओ पाठवला आहे आपण तो पाहिला असेल आपण देखावं आदरणीय मुख्यमंत्र्यांनी हे पाहावं की बीडमध्ये प्रकारे गेल्या काही वर्षामध्ये हत्या केलेल्या आहेत आणि त्या हत्यांच्या मागे कोण आहे हा आणि कोणाकोणाच्या हत्या झाल्या आहेत आणि त्या हत्या दाबल्या गेल्या ते कोण कौन आहेत कोणी केल्या हत्या याचा एक संपूर्ण माहिती एका व्यक्तीनं दिलेली आहे आणि मी तो व्हिडिओ सोशल माध्यम माध्यमाच्या वतीनं लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस यांना पाठवलं हो आहे आपण जर सच्चे गृहमंत्री असाल तर तुम्ही या सगळ्या गुन्ह्यांचा तपास करा त्यांना अर्बन नक्षलवादाची फार चिंता आहे इथे अर्बन नक्षलवादी आहेत तिथे अर्बन नक्षलवादी आहेत बीडमध्ये कोण आहेत हा तुमची पोरं आहेत का बीडमध्ये तुमचे जावई आहेत का पोरं आहेत जना आभळी दिलं जात आहे बीडमध्ये गेल्या काही वर्षामध्ये अडतीस हत्या झाल्या आणि अडतीस हत्या या राजकीय कार्यकर्त्यांच्या आहेत त्यातले बहुसंख्य वंजारी समाजाचेच कार्यकर्ते आहेत आपण पहा ती माझ्याकडे माहिती होती की समोर आलेली आहे एकोणतीस तारखेला तिथे एक, एक मोर्चा निघतो आहे त्या मोर्चाला राजकीय स्वरूप देता येणार ना नाही हा सर्व पक्षीय सर्व समाज पीडितांचा मोर्चा आहे सरपंच संतोष देशमुख यांच्या खऱ्या मारेकऱ्यांना अटक करा आणि बीडमधला नक्षलवाद देवेंद्र फडणवीस सांगतात ना तो अर्बन नक्षलवाद संपवा कारण त्यांचा तो आवडता शब्द आहे अर्बन नक्षलवाद पण अर्बन नक्षलवाद देवेंद्र फडणवीस सांगतात तो वैचारिक असेल आणि इथे या अर्बन नक्षलवाद्यांच्या हातात जे बी जे पीचे कार्यकर्ते आहेत नेते आहेत आणि मंत्री आहेत खासदार आहेत आमदार आहेत हे अर्बन नक्षलवादी त्यांच्या हातामध्ये बेकायदेशीर बंदूक आहेत ते खून करतात भर रस्त्यावर आणि तो खून पचवला जातो बीडमधल्या अर्बन नक्षलवाद्यांना भाजपचं राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं किंवा देवेंद्र फडणवीस यांचं संरक्षण आहे का हे त्यांनी सांगायला पाहिजे तुम्ही जेव्हा आमच्याकडे एक बोट दाखवता तेव्हा तीन चार बोटं तुमच्याकडे वळलेली आहेत बीडमधल्या हत्याकांडांचा का गुन्हेगारीचा सूत्रधार हा तुमच्या मंत्रिमंडळात आहे तुम्हाला लाज वाटली पाहिजे देवेंद्र फडणवीस नाही दोन मंत्री त्या भागातले ज्याने हे हत्याकांड घडवलेले आहे हे तुमच्या मंत्रिमंडळामध्ये आहेत कोणी भाजपमध्ये आहे तर कोणी अजित पवारांच्या मंत्रिमंडळात आहे शाहू फुले आंबेडकरांची नावं ना तुम्ही आ? मला लाज वाटते का यांची नाव घ्यायला असा त्यांनी महाराष्ट्र घडवा असं कधी मार्गदर्शन केल्याचं माझ्या तरी स्मरणात नाही देवेंद्र फडणवीस आपण खोटं बोलण्याचं कृपा करून थांबवा आपण राज्याचे मुख्यमंत्री आहात आपण कायद्याचे रक्षक का आहात या राज्याचे गृहमंत्री जे आहात आपण झालेला ते फक्त विरोधकांचा काटा काढण्यासाठी झालेला नाही किंवा आपल्या सहकाऱ्यांच्याने आणि आपल्या पक्षाचे गुन्हे गुन्ह्यांवर पांघरून घालण्यासाठी आपल्याला गृहमंत्रीपद मिळालेलं नाही आपल्याला महाराष्ट्राच्या जनतेचं माय भगिनींचं रक्षण करण्यासाठी दिलं आहे आपल्याला खूप चिंता असते लाडक्या बहिणींची बरोबर ना त्यांचे लाडके भाऊ आहात ना आपण लाडका भाऊ देवा भाऊ लाडका भाऊ परळी आणि आसपासच्या परिसरामध्ये अनेक लाडक्या बहिणींचं कुंकू पुसलं गेलेलं आहे आणि ते कुंकू पुसणारे तुमच्या मंत्रिमंडळामध्ये आहेत किंवा लाडक्या देवा भाऊंनी या सगळ्या लाडक्या बहिणीच्या विधवा झालेल्या आहेत हां त्यांच्या लाडक्या क जर खरोखर तो भाऊ असेल तर बदला घेईल भाऊ असेल तर कायद्यानं बदला घेईल या सगळ्यांचा हे मी आत्ता तुम्हाला सांगतो आहे पण देवेंद्र फडणवीस असतील अजित पवार असतील हे सगळे लाडक्या बहिणींच कुंकू पुसणाऱ्या अर्बन नक्षलवाद्यांना प्रोटेक्शन देतात चला पर्यटन करू नका असं पर्यटन करू नका राहुल गांधी शरद पवार तिकडे जाऊन आले मग तुमचे मंत्री कशा करता गेले तुमच्या मंत्रिमंडळात ते मंत्री कशा करता